हा, ताईचा कार्यक्रम एक नंबर आहे आणि जाधव साहेब भारी येतं. ताई, तुमच्यासाठी मी नगरून आलोय कार्यक्रम ऐकाय. मी लिमगाव आघाडीमध्ये एक गाणं म्हणलो होतो, म्हणून तुमची इच्छा असली तर एक गाणं म्हणतो खंडोबाचं. हा हा, परवानगी आहे ना ताई? हा, ओके. हा, देवाले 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 देवाले, देव कुठं आले? देव जेजू सोडून चंदनपुरी आले. आणि भानुबाई देवाला काय म्हणती माय मावल्याने श्रोत्यांनो, आणि देव भानुबाईला उत्तर काय देते ह्या गाण्यातून ऐका. आपण ऍडजस्ट करा थोडं. बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठले गाव करीची. ताई, एवढं फक्त आहे ना युट्यूबला टाका. हा, मागच्या लिमगावला गाणं म्हणलं ते नव्हतं आलं. हा ताई, हा. बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठले गाव करीची. अन देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरीची. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरीची.
देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
जाताना देव म्हणून गेला निवळ म्हातारा.
निवळ म्हातारा, देव निवळ म्हातारा.
पाटक धोतर हातात काठी कानान भैरा.
कानान भैरा, देव कानान भैरा.
ए डुगु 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 म्हणाल ती दाढी पांढरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
धनगर सगळे मिळून बसले होते पारावरी.
होते पारावरी, बसले होते पारावरी.
तिकीट काठी म्हातार त्याला राम राम करी.
राम राम करी, म्हातार राम राम करी.
लाडी गोडी लावून म्हणे देव मनाचा खरीजी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
वचन पूर्ण करण्याचं.
होत खुळ.
डोक्यात होत कुळ, देवाच्या डोक्यात होत कुळ.
होऊन धनगर राखीन मेंढर फक्त बानू मुळ.
फक्त बानू मुळ, त्या फक्त बानू मुळ.
अनुभवच बोल साजन खुळ शास्त्राच्या आधारी जी. देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी.
देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी.
बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठले गाव करीजी. बानू विचारी म्हाताऱ्याला सांगा कुठले गाव करीजी. ए देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी.
देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला,
देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला, गाव माझं जेजुरी. ओके, धन्यवाद.